Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये बरेचसेच प्रकारच्या अडचणी आणि बरेचसेच प्रॉब्लेम आहेत ते येत राहतात. आपल्याला कधी अशी वेळ येते की म्हणजे बरेच वेळा असं घडतं प्रत्येकाच्याच बाबतीमध्ये की आपल्याला असं निर्णय घेण्याची वेळ येते आणि त्यावेळेस आपण तो निर्णय कोणता घ्यावा, कसा घ्यावा हे आपल्याला कळत नाही. आपण द्विधा मनस्थितीमध्ये आहे ते सापडतो आणि यामुळे काय होतं की कधी कधी आपल्या हातून चुकीचा निर्णय आहे तो घेतला जातो आणि आपल्याला त्याचं बऱ्याच प्रमाणात नुकसान आहे ते होतं. तर अशा वेळेस आपण त्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ते आपण एखाद्याला जर सल्ला जर विचारला तर ती पुढची व्यक्ती आपल्याला योग्यच उत्तर देईल असं होत नाही. कारण पुढची व्यक्ती किती जरी जवळची असेल तरी तीही आपल्याला योग्यच सल्ला देईल आणि तिच्या मनात काय आहे तेही आपण सांगू शकत नाही, कारण आपण कोणाच्याच मनातलं कधीच काही सांगू शकत नाही. त्यामुळे आपण काय करायचं आहे की आपल्याला जे काही प्रश्न पडतील, आपले जे काही अडचणी असतील किंवा जे काही प्रॉब्लेम असतील, उदाहरणार्थ म्हणजे आपल्याला एखाद्याने जर पैसे मागितले तर त्याला आपण ते द्यावे का, तो आपल्याला रिटर्न माघारी देईल का, हाही प्रश्न असतो. किंवा एखाद्याचे पैसे जर कोणाकडे अडकले असतील तर ते त्याला मिळतील का, का ते मिळणार नाहीत. एखाद्याला बाळ होत नसेल तर ते बाळ होईल की नाही, कोणाला मुलगी हवी असते, कोणाला मुलगा हवा असतो, मग ते मला होईल का नाही, किंवा तुमचा एखादा मुलगा आहे किंवा मुलगी आहे, तिला ती नोकरी हवी आहे, तिची खूप इच्छा आहे पण ती तिला लागेल की नाही, होईल का नाही, सरकारी नोकरी भेटेल का, प्रायव्हेटमध्ये जॉब भेटेल, किंवा मिस्टरांचं जे प्रमोशन आहे ते प्रमोशन त्यांचं होईल की नाही, असे अनेक प्रकारचे वेगवेगळे असे प्रश्न असतात. व्यवसायासंदर्भात असतात, एखादा नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल त्यामध्ये आपल्याला यश मिळेल का नाही, असे अनेक असंख्य प्रकारचे प्रत्येकाच्या जीवनातील वेगवेगळे तऱ्हेतऱ्हेचे सर्व सर्व प्रकारचे असे प्रश्न असतात. मग या सर्व प्रश्नांचं उत्तर आहे ते आपल्याला मिळत नाही, त्यामुळे आपण द्विधा मनस्थितीत सापडतो आणि आपण गोंधळून जातो की आता नक्की करायचं काय. पण ह्यावेळेस काय करायचं की आपली स्वामींवरती श्रद्धा आहे, स्वामी आपले गुरु आहेत, श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजेच आपले गुरु आहेत, तर या आपल्या गुरूंना आहे तो आपल्याला प्रश्न विचारायचा आहे. कारण आपण ज्यावेळेस अंतर्मनापासून स्वामींवरती विश्वास ठेवून ज्यावेळेस स्वामींना आपण प्रश्न विचारतो त्यावेळेस स्वामी आहेत ते आपल्याला नक्कीच योग्य आहे ते उत्तर देतात, म्हणजे देतातच. आणि त्यांनी जे दिलेलं उत्तर असेल ते योग होय असेल किंवा नाही असेल, पण ते उत्तर आहे ते आपल्या भल्यासाठीच दिलेलं असतं. जरी नाही जरी उत्तर दिलं असेल तरीही आपण वाईट वाटून घ्यायचं नाही, कारण की त्यांनी आपलं कुठंतरी पुढं दुसरं काहीतरी चांगलं नियोजन केलेलं असतं, त्यामुळे त्यावेळेस आपल्याला ते नाही असं उत्तर आलेलं असतं. आणि जरी हो जरी उत्तर जरी आलं तरी मग आपण ते जे कार्य आहे, जे काही आपण त्यांना प्रश्न विचारायला ते आपण क करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण स्वामींना प्रश्न आहे तो कशा पद्धतीने विचारायचा आहे तर ती माहिती आहे त्यात आपण पाहूया की स्वामी हे आपल्याला प्रत्यक्षात स्वतः आहेत ते उत्तर कसे देणार आहेत ते. तर त्या माहितीसाठी सुरुवात करूया. तर आपल्याला काय करायचं आहे, यासाठी आपल्याला स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो असेल त्याच्यासमोर आहे ते बसायचं आहे. बसण्याच्या अगोदर आपल्याला एक पेन घ्यायचा आहे आणि दोन आपल्याला सेम एकाच आकाराचे, अगदी कुठे लांबीला बारीक नाही उंच नाही असा सेम म्हणजे सेम आकाराचेच आपल्याला दोन कागद आहेत घ्यायचे आहेत. जर आपण म्हणजे एकावरती लाईनिंग असलेल्या अशा रेषा असणारे आणि एकावरती कोरा असा नाही घ्यायचा, दोन्ही कोरे तर दोन्ही कोरेच घ्यायचे किंवा दोन्ही लाईनवाले घेतले तर लाईनवालेच घ्यायचे. अशा पद्धतीने दोन एकदम तंतोतंत जुळणारे सेम असे दोन कागद आहेत ते आपल्याला घ्यायचे आहेत. आणि तिथे नंतर बसल्यानंतर आपण स्वामींना हात जोडायचा आहे, प्रार्थना करायची आहे आणि नंतर आपला जो काही प्रश्न आहे तो आपण लिहायचा आहे. आता उदाहरणार्थ मी एक सांगते की माझे या या व्यक्तीकडे पैसे आहेत ते खूप दिवस झाले अडकले आहेत, ते मला मिळतील का? तर एकावरती असं लिहायचं आणि हो असं लिहायचं. तसंच दुसऱ्या चिठ्ठी आहे त्याच्यावरती लिहायचं, असे असे पैसे माझे ह्या व्यक्तीकडे अडकलेले आहेत तर ते मला मिळ. आता आपण पहिल्यावरती हो लिहिलं आणि ह्याच्यावरती नाही, ह्याच्यावरती नाही लिहायचं. म्हणजे एकावरती होकारार्थी लिहायचं आणि एकावर एकावरती नकारार्थी लिहायचं, म्हणजे एकावर हो आणि एकावरती नाही, अशा पद्धतीने आपण लिहून घ्यायचं आहे. आणि त्या दोन चिठ्ठ्यांची व्यवस्थित अशी घडी घालायची, एक बारीक मोठी नाही, सेम तंतोतंत. आपण यामध्ये चिटिंग करायचं नाही, कारण आपण अंतःकरणापासून स्वामींना प्रश्न विचारणार आहोत. स्वामी हे आपल्याला योग्य उत्तर देणारच आहेत, स्वामींवर विश्वास ठेवायचा. त्यासाठी आपल्याला व्यवस्थित नीट आहे अशी घडी घालायची. दोन्हीच्या घड्या आहेत त्या सेमच घालायच्या, अगदी व्यवस्थित नीट. आणि ती ज्या आपण चिठ्ठ्या ज्या दोन ज्या झाल्या आपल्या तयार, त्या दोन्ही चिठ्ठ्या आहेत ते श्री स्वामी समर्थ असं म्हणत स्वामींची जर विभूती जर आपल्याकडे असेल, जर केंद्र असेल आपल्या जवळपास किंवा मंदिरातून जर आपण आलेले असेल तर ती विभूती आहे ती त्यालाही लावायची, आपल्या स्वतःलाही लावायची. नसेल तर आपलं जे देवघर आहे किंवा स्वामींचा फोटो मूर्तीसमोर आपण लावलेली जी उदबत्ती आहे त्याची जी रक्षा पडते ती रक्षा आहे ती त्यालाही लावायची आहे स्वामींचं नाव घेऊन, आणि आपल्या कपाळालाही लावायची आहे. आणि त्या ज्या चिठ्ठ्या आहेत त्या स्वामींच्या समोर आहेत त्या आपल्याला त्यांच्या चरणाच्या जवळ आहेत ते आपल्याला ठेवायच्या आहेत. फोटो असतील तर फोटोच्या किंवा मूर्ती असेल तरी मूर्तीच्या तिथं ठेवायचं आहे. स्वामींना नमस्कार आहे तो करायचा आहे आणि मुजरा आहे तो स्वामींना आपण करून घ्यायचा आहे. स्वामींना मुजरा केल्यानंतर आपण बसण्यासाठी म्हणजे तिथं स्वामींच्या फोटो समोर किंवा त्या मूर्तीसमोर तिथंच आपल्याला खाली बसायचं आहे. बसायचं आणि स्वामींना प्रार्थना आहे ती करायची आहे की मला योग्य मार्गदर्शन करा, जो काही आपण प्रश्न विचारलेला आहे त्याबद्दल आपण बोलायचं आहे की मी आता काय करू आणि माझा तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे असं स्वामींना आहे तर बोलायचं आहे की तुम्ही जे उत्तर द्याल ते मला मान्य आहे असं स्वामींना आहे ते आपण बोलायचं आहे. स्वामींना प्रार्थना आहे ती करायची आहे आणि स्वामींसमोर आहे ते आपण बसायचं आहे. बसल्यानंतर आपल्याला अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आहे तो जप आपल्याला करायचा आहे. अकरा माळी जप आपण करायचा. अकरा माळी आपला जप संपूर्ण झाला नंतर आपण स्वामींना हात आहेत ते जोडायचे आहेत. स्वामींची आरती ही सर्व काही आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि हे आपण केल्यानंतर आता ही जी सेवा आहे ती आपण कधी करायची? ही सेवा आहे ती एकतर आपण प्रदोष काळामध्ये करा किंवा सकाळी लवकर आपण लईत लईत सकाळी साडेदहाच्या अगोदर आहे ती सेवा करून घ्या. दुपारच्या वेळेस शक्यतो करून करू नका. सकाळची किंवा संध्याकाळची यावेळेस आपण ही सेवा आहे ती करायची आहे. आणि ही जी सेवा आहे ती आपण गुरुवारी केली तर अतिशय उत्तम होईल. स्वामींचा वार हा गुरुवार आहे. नाही आपल्याला गुरुवारी शक्य झालं तर आपण इतर दु दुसऱ्या कोणत्याही दिवशी केलं तरी चालेल, पण शक्यतो करून गुरुवार आहे तो निवडण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण स्वामींना आता विचारलं. आता म्हणजे आपला मंत्रजप आहे तो आपला झाला. आता मंत्रजप झाल्यानंतर पुढे काय करायचं? मंत्रजप झाल्यानंतर आपण तिथून पाया पडून आहे ते उठायचं आहे. त्या ज्या चिठ्ठ्या आहेत त्या आपण तिथंच ठेवायच्या आहेत, त्या काय उचलायच्या नाहीत आपल्याला लगेच. आणि आपल्या घरामध्ये एखादा छोटासा लहान मुलगा किंवा मुलगी कोणीही असेल किंवा जरी लहान मूल जरी नसेल तरी आपण आपल्या शेजारी असेल कोणाचं तरी बोलू शकता. नाही शक्य तर आपल्यातील आपण नाही, आपण स्वतः नाही, दुसऱ्या एका घरातील कोणत्याही व्यक्तीला त्या अशा चिठ्ठ्या आहेत त्या आपल्या एकदम अशा ओंजळीमध्ये आपल्याला घ्यायच्या आहेत. त्या अशा हलवायच्या आहेत आपल्या, अशा म्हणजे त्या अशा मिक्स आपण कसं करतो तशा पद्धतीने आहेत त्या हलवून आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि घेतल्यानंतर त्यातील एक जी चिठ्ठी आहे ती उचलायला आहे ती लावायची आहे. म्हणजे त्या मुलाला आहे ती किंवा मुलीला आहे ती उचलायला आहे ती लावायची आहे चिठ्ठी. आणि नंतर ती आपण उघडायची आहे आणि उघडून नंतर त्यामध्ये आपल्याला काय लिहिलेलं आहे, होय किंवा नाही उत्तर आलेलं आहे ते बघायचं आहे. जर आपल्याला हो उत्तर आलं असेल तर ते आपण जे काही आपण बोललेलो आहे, जे काही आपण काम कामासाठी बोललेलो आहोत ते आपण करायचं आहे. नसेल तर आपण करायचं नाही. का तर नाही सांगण्यापाठीमागचाही काहीतरी स्वामींचा चांगला उद्देश आहे तो असतो, त्यासाठी आपण ते काम करायचंच नाही. आणि आपण जरी करण्याचा प्रयत्न केला तर काहीही केलं तरी ते काम आपलं होतच नाही, कारण स्वामींनी उत्तर दिलेलं आहे. पण ही जी आपण सेवा करणार आहोत अकरा माळी जप, ही अगदी अंतकरणापासून करायची आहे, नुसतं करायचं म्हणून करायची नाही. अगदी अंतकरणापासून आपण त्या सेवेमध्ये लीन होऊन आहे ती अशी सेवा आहे ती करा, तुम्हाला शंभर टक्के योग्य उत्तर मिळाल्याशिवाय राहणारच नाही. अतिशय प्रभावशाली सेवा आहे. आणि आपण ही इतर दुसऱ्या कोणाला उत्तर म्हणजे आपल्या एखाद्या प्रश्नाचं उत्तर आहे ते किंवा मी काय करू कसं करू हे विचारत बसण्यापेक्षा आपण डायरेक्ट प्रत्येक वेळेस स्वामींना अशा पद्धतीने प्रश्न विचारा, तुम्हाला योग्य उत्तर आहे ते मिळेल. आता काही जण म्हणतील की अकराच माळी करावेत का, तीन माळी केलं तर चालतील का, किंवा एकच माळ केली तर चालेल का? नाही, आपल्याला अकरा म्हणजे अकराच माळी करायची आहे, तेवढं आहे ते लक्षात ठेवायचं आहे. कारण आपल्याला स्वामींकडून आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर आहे ते आपल्याला त्यांच्याकडून घ्यायचं आहे. खूप मोठं काम आहे ते आपण करतोय आणि त्यामुळे आपल्याला सेवाही केलीच पाहिजे. स्वामींमध्ये आपण लीन झालो पाहिजे, त्यावेळेस आपल्याला स्वामीही त्या आपल्या त्या प्रश्नाचं उत्तर आहे ते नक्कीच योग्यरित्या आहे ते देतील.
ही सेवा आहे ती नक्कीच करून पहा, तुम्हाला छान असा अनुभव येईल. तुम्हाला काय अनुभव येतोय तो नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.